शिरपूर शहरातील व्यंकटेश नगरमधील घरफोडीसह 3 घरफोडीचे गंभीर गुन्हे शोध पथकाने आणले उघडकीस. अटकेतील आरोपींनी चोपडा येथून काढून दिला मुद्देमाल. शहर पोलीस ठाण्यात दाखल घरफोडीचे गंभीर गुन्ह्यासह भुसावळ पोलिसात दाखल गुन्हा उघडकीस आणल्याने दोघा संशयितांनी चोपडा येथून 3,37,950 रुपये किमतीचे सोने व चांदी असा मुद्देमाल काढून दिल्याने जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. शिरपूर शहरात दरोडा घालण्याच्या पूर्वतयारीत असलेल्या राजेंद्र सिंग उर्फ राजन प्रीतम सिंग बर्नाला वय 26, ईश्वर सिंग नुरबीन सिंग चावला वय 23, दोन्ही राहणार उंबरटी, तालुका वर्ला, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश यांना शहर पोलिसांच्या डीबी पथकाने यांनी ताब्यात घेतले होते. दरम्यान न्यायालयाने न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाधिकारी PSI Hemant Khairnar यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हे उघडकीस येण्याच्या संशयावरून पुन्हा ताब्यात घेत चौकशी केली असता संशयितांनी श्री साई समर्थ नगर, मांडळ शिवारातील हॉटेल साहेबामागे व्यंकटेश नगर आणि निमझरी नाक्यावरील गुरुदत्त कॉलनी असे 3 घरफोडी करून सोन्याचे व चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केल्याची कबुली देत दागिने विक्री केलेल्या चोपडा शहरातील मानक ज्वेलर्सच्या सोनाराकडून 3,37,950 रुपये किमतीचे सोन्याची व चांदीच्या दागिन्यांची लगड हस्तगत करून जप्त केली. त्यामुळे शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने शहर पोलीस ठाण्यात दाखल 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे व उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, PSI Hemant Khairnar, Sandeep Darwade, DB पथकाचे police head constable Lalit Patil, police Naik Ravindra Akhadmal, police constable Vinod Akhadmal, Yogesh Dabhade, Govind Koli, Prashant Pawar, Bhatu Salunke, Arif Tadvi, Sachin Wagh, Manoj Mahajan, Manoj Dabhade, चालक पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र महाले, चालक police head constable Nasir Khan Pathan आदींनी केले आहे.
काही दिवसापूर्वी दरोड्याच्या तयारीत असलेल्या 2 आरोपींना शिरपूर शहर पोलिसांनी अटक केली होती. त्यांनी शिरपूर शहर पोस्टे हद्दीमध्ये 3 घरफोड्या केल्याचे कबूल केलेले आहे. त्यांनी चोरी केलेले सोने हे चोपडा येथील मानक ज्वेलर्सला विकलेले होते. त्या मानक ज्वेलर्सकडून जवळपास 3,37,000 रुपयाचा मुद्देमाल सोने आणि चांदी हस्तगत केलेला आहे आणि 3 घरफोडीचे गुन्हे उघडकीस केलेले आहेत.